माणसाच्या जीवनातील विश्वास आणि शंका हे दोन भिन्न टोकाचे स्वभाव गुण आहेत. व्यक्तीमधील विश्वास पर्वतालाही हलवू शकतो, परंतु मनामधील शंका मात्र कोणत्याही व्यक्तीसमोर पर्वत उभा केल्याशिवाय राहणार नाही.
हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
तर आजच्या व्हिडिओमध्ये कार्तिक पौर्णिमा म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमा निमित्ताने केलेल्या दिवसभराची सेवा, दिवसभराचं रुटीन मी अगदी थोडक्यात आणि भरपूर काही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल अशी आशा करते. जसं जमल तसं दिवसभराचं रुटीन दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. तर सकाळची सुरुवात झाली होती घर, घराच्या बाहेर सर्व स्वच्छ झाडून पुसून करण्यापासून. तर पहिलं आंघोळ करून घेतली, कपडे वगैरे झालं, छोटी मोठी कामं झाले, नंतर लादी वगैरे पुसली आणि नंतर किचन ते रात्री मी पूर्ण साफ करून ठेवत असते, पण तरीही सकाळी उठल्यानंतर थोडंसं पाणी टाकून पुसून घेत असते आणि किचन ओट्यावरही पाणी टाकून ओढून घेत असते. तर हळदीचं लेपन बनवलं होतं, गंगाजल, गुलाबजल, गोमूत्र वगैरे टाकून. तर सुरुवात केली होती मी किचन पासून. तर गॅसच्या वरती मी अशा प्रकारे स्वास्तिक काढून घेतलं होतं, कारण किचनवर अन्नपूर्णा मातेचा वास असतो आणि आपलं सर्व सर्व काही तिथूनच चालत असतं. म्हणून मग मी इथं अशा प्रकारे हळदीचं स्वास्तिक काढून घेतलं. हळदीचं स्वास्तिक काढल्यानंतर त्याच्या बाजूला कुंकवाचे हे टिपके दिले, म्हणजे कुंकू वगैरे लावून घेतलं, कारण भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांना पिवळा कलर खूप प्रिय असतो आणि आपला गुरुग्रह हा हळदीच्या लेपनाने, हळदीच्या स्वास्तिकने मजबूत होत असतो, म्हणून हळदीचं लेपन खूप महत्त्वाचं असतं. आणि इथे मी अशी गॅसची पूजा करून घेतली, गॅसवरही स्वास्तिक काढलं आणि त्या ते झाल्यानंतर लगेचच सुरुवात केली मी उंबरठा लेपन करायला. तर पौर्णिमा असल्या कारणाने इथे मी उंबरठा लेपनही केलं होतं. पौर्णिमा, अमावस्या, गुरुवार आणि काही सण उत्सव असं काही असलं ना तर असं लेपन केलं ना तर खूप छान वाटतं. आणि उंबरठा लेपनाचे फायदेही भरपूर आहेत, कारण आपला पिवळा कलर हा गुरुतत्वाशी जोडलेला आहे आणि आपला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि आपल्या काही गुरुशी संबंधित काही अडचणी असतात त्याही आपण पिवळ्या कलरचा वापर केल्यामुळे कमी होतात. उंबरठा लेपन केल्यानंतर मी इथे दरवाजावरही अशा प्रकारचे स्वास्तिक काढून घेतले, कारण हळदीचं लेपन बनवलं होतं आणि जिथे जिथे मला स्वास्तिक काढायचे होते तिथे तिथे मी स्वास्तिक काढून घेतले. त्रिपुरारी पौर्णिमा, देव दीपावली हा महत्त्वाचा दिवस असल्यामुळे भरपूर काही सेवा आणि आपण जेवढं काही करतो तेवढं या दिवशी कमीच असतो. ही दुसरी दिवाळीच असते.
पहिली दिवाळी असते ती आपल्यासाठी म्हणजे लक्ष्मीसाठी आणि ही दुसरी दिवाळी असते म्हणजे देवदेवतांसाठी, कारण देव दीपावली म्हणून या दिवाळीला संबोधले जाते. म्हणजे आपण देवाची पूजा अर्चा सर्व करण्यासाठी ही देव दीपावली असते. तर अशा प्रकारे पहा मी इथे उंबरठा लेपन करून घेतलेलं होतं. त्यानंतर मी इथे उंबरठा फुलांनी वगैरे सजवला, रांगोळी ते काढली, लेपन वगैरे करून घेतल्यानंतर मग फुलं वगैरे ठेवली, रांगोळी काढून घेतली आणि इथे दिवे वगैरे लावले तुपाचे. आणि थोडंसं आपली गाईची गौरी आणलेली आहे तर त्याच्यावर थोडा कापूर टाकून दरवाजामध्ये थोडंसं धूप दीप लावून ओवाळलं. तर अशा पद्धतीने माझं उंबरठा लेपन झालेलं होतं आणि खूप प्रसन्न छान अगदी असं मनाला हे लावून टाकणारं वातावरण होत होतं. म्हणजे अगदी असं घरामध्ये सणासुदीचं केलं ना तर अजून प्रसन्न वातावरण होतं ना, आपल्यालाही छान वाटतं. तर तुळशीजवळही रांगोळी काढली होती, दिवा लावलेला होता. आणि हे सगळं झाल्यानंतर मग मी इथे नाश्त्याची तयारी चालली होती. अगोदर आमचं काहीच झालेलं नव्हतं. तर हे सगळं झाल्यानंतर नंतर आमची नाश्त्याची तयारी चालली होती, कारण सकाळी सकाळी आमचे हे जात असतात शिव मंदिरामध्ये आणि त्यानंतर आमचा नऊ नंतर नाश्ता वगैरे होतो. तर ते आलेले होते. तर मग इथे एका बाजूला कडधान्य मिक्स कडधान्य भाजायला ठे तळायला ठेवले होते, दूध तापायला ठेवलं होतं, चहा करायला ठेवला होता. आणि हे झाल्यानंतर मग मुलांची फरमाईश आली की आपल्याला भेळ बनवायची, तर मग नाश्त्यासाठी भेळ बनवली, चहा केला. तर मग हे नाश्ता वगैरे झाल्यानंतर लगेचच मी नाश्त्याची भांडी घासून टाकली आणि हे सर्व झाल्यानंतर मग मला सुरुवात करायची होती देवपूजेला, कारण पहिलं मी हे बाकीचं सगळं आवरून घेतलं, नाश्ता वगैरे करून घेतला आणि नऊच्या नंतर मी देवपूजेला सुरुवात केली, कारण हे सगळं करता करता नऊ साडेनऊ होत आलेले होते आणि देवपूजेला मला कमीत कमी दीड ते दोन तास लागतातच, कारण पूर्ण देव काढून धुवून सगळं काही करायचं म्हटल्यानंतर. तर इथं मी सर्व मूर्त्यांना अभिषेक करून घेतला. तर अशा पद्धतीने सर्व मूर्त्यांचा अभिषेक केलेला होता. त्यानंतर मग मंदिरातली सगळी साफसफाई स्वच्छता वगैरे केली, कापड वगैरे बदललं, देवाचं आसन ते बदललं आणि मग अशा पद्धतीने मी पूर्ण मंदिराची सजावट केली, फुलं, गंध, अक्षदा सर्व काही केलं. पण मी तुम्हाला जास्त नाही दाखवलं, फक्त थोडंसं अभिषेक केलेला दाखवलं, कारण सगळं काही दाखवायचं म्हटलं का खूप उशीर होतो आणि मग आपलं सगळं काही मनापासून देवपूजा वगैरे होतही नाही. तर अशा पद्धतीने मग मी <clears throat> पूर्ण झाल्यानंतरच तुम म्हणजे व्हिडिओ काढला, पूजा झाल्यानंतरच. अशा पद्धतीने मी हार वगैरे लावले, पूजा व केली. आता दाखवायला तर हे पाच मिनिटासाठी आहे, पण ह्या सगळं पूर्ण हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलाय, तर हा पूर्ण दिवसभराचं रुटीन आहे. मधलं थोडंसं मी तुम्हाला दाखवलेलं नाहीये. पण हे पहा, पूजा माझी जवळजवळ अडीच दोन ते अडीच तास गेलेली होती. तर अशा पद्धतीची माझी घरातली रोजची देवपूजा झालेली होती. आणि सणवार असल्यानंतर आपण अजूनच मनापासून काही गोष्टी करतो, अजून सजावट वगैरे करतो, गंध अक्षदा, देवांची पंचोपचारे पूजा, धूप दीप सगळं काही बदल बदलत असतो. देवाचे वाटीमधले काही तांदूळ वगैरे असतात तर तेही पौर्णिमेला बदलत असतो. कलशही स्थापना करत असतो चांगल्या पद्धतीने. तर इथे माझा पहिला कलश होता, तो खूप छान आणि खूप उंच वाढलेला आहे. आता मी नवीनही ठेवलेला आहे. तर मला जायचं होतं कार्तिक स्वामींच्या मंदिरात. तर ह्या पायी इथे मी सातशे पन्नास वाती तुपात भिजत ठेवलेल्या होत्या अगोदरच. तर ह्या सातशे पन्नास वाती तुपात भिजत ठेवल्या, म्हणजे ज्या कमीत कमी तीन ते चार घंटे तरी त्या भिजल्या ना तर मग त्या छान पेट म्हणजे पेटतात. तर ह्या वाती मी भिजत वगैरे ठेवल्या होत्या. आणि त्यानंतर मग मी दिवसभराचं मधलं काही दाखवलं नाही. आणि संध्याकाळी पाच नंतर मी निघाले होते कार्तिक स्वामींच्या मंदिरामध्ये, महादेवाच्या मंदिरामध्ये आणि अजून स्वामींच्या मंदिरामध्ये. तर चला मी पुढे दाखवते. आता आम्ही निघालेलो आहोत पहिलं स्वामींच्या मंदिरामध्ये. अगोदर तर नव्हतं जायचं, कारण स्वामीचं मंदिर आमच्या जवळच आहे. अगोदर आम्ही कार्तिक स्वामींच्या मंदिरात जाणार होतो, पण विचार केला जर आरती वगैरे उशीर झाला तर मग खूप असं काही असलं ना पौर्णिमा वगैरे एक असा सण काही, तर भयंकर गर्दी होते स्वामींच्या, म्हणजे एक तास तरी लाईनमध्ये थांबावं लागतं. स्वामींच्या मंदिरात गेल्यानंतर इथे मी घेतलेले होते मोरपीस. मोरपीस आणि माझं सत्यनारायणचं पुस्तक होतं, पण ते सापडत नव्हतं म्हणून मी परत सत्यनारायण पूजेचं पुस्तक घेतलं. इथे मोरपीस घेतले. मोरपीस घेतल्यानंतर स्वामींचं दर्शन वगैरे घेतले. स्वामींच्या मंदिरातही कार्तिक स्वामींचा फोटो ठेवलेला होता. खडीसाखर, नारळ, मोर मोरपीस, केळी वगैरे इथं असा मी प्रसाद दिला. आणि मोरपीसही त्यांच्याजवळ दोन मोरपीस दिले आणि एक देवाजवळ ठेवायला सांगितला आणि दुसरा मोरपीस मी माझ्या घरी ठेवण्यासाठी मागितला. तर इथे
तुळजा भवानीचा फोटो आहे.
तर तिथे मग पहिलं दर्शन घेतलं, हळद कुंकू वगैरे वाहिली. त्यानंतर मग स्वामींचं दर्शन घेतलं.
तर स्वामींच्या मठामध्ये गर्दी व्हायला सुरुवात झालेली होती, कारण साडेपाच वाजले होते आणि साडेपाच सहा नंतर मग भरपूर गर्दी होती. बरेचसे लोक जॉबला इकडे तिकडे बाहेर जाणारे असतात, तर संध्याकाळच्या वेळेला सगळे येतात, तर जास्त गर्दी होते. तर इथे थोडी गर्दी व्हायला लागली होती. म्हटलं चला जास्त गर्दी नसेल तर पटकन दर्शन घेऊ आणि नंतर पुढे जाऊ. पण छान अगदी म्हणजे बरं वाटलं की बाबा आलोत आणि खूप छान दर्शन झालं. मग इथे स्वामींचं दर्शन घेतलं. मंदिरामध्येही मी इथं दी तुपाचा दिवा लावला आणि धूप वगैरे तिथे मी लावायला त्यांच्याकडे देऊन टाकली, कारण सगळंच आपण व्हिडिओच काढत बसलो तर तेही बरं वाटत नाही आणि प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ घ्यायला पण जरा वेगळंच वाटतं, म्हणून आपण प्रत्येक गोष्टच नाही दाखवू शकत. तर हे पहा, आम्ही मग आलो होतो तिथे दर्शन झाल्यानंतर कार्तिक स्वामींच्या मंदिरामध्ये. तर हे पहा, आता इथे आलेलो आहोत कार्तिक स्वामींच्या मंदिरामध्ये. तर इथेही आम्ही आलोत आणि दोनच मिनिटात आरती सुरू झालेली होती. तर आरती सुरू झाल्यामुळे गर्दीही वाढली होती, कारण कंटिन्यू अशी रांग सुरू असल्यावर थोडं पटकन दर्शन होतं, पण मग थोडं थांबावं लागलं. आणि इथेच बघा हे कार्तिक स्वामींचे शिवशंकराचा पूर्ण परिवाराचे ते खूप छान फोटो होते. तर इथे कार्तिक स्वामीच्या मंदिरामध्ये अलाउड नाहीये शूटिंगसाठी, पण मी असंच घेतलं होतं चलता चालता थोडंसं, कारण नकळत घेतलेला शूट आहे, तिथे बिलकुलही शूटिंग काढून देत नाहीयेत. मग दर्शन घेतलं आणि त्यानंतर इथे आलो होतो त्रिपुरवात जाळण्यासाठी. तर इथे मी सातशे पन्नास वाती तुपामध्ये भिजून आणल्या होत्या आणि खूप छान पद्धतीचा दिवा लावला होता. बऱ्याचशा लोकांकडे कुठं माचीस नव्हतं, कुठं कापूर नव्हता, फक्त दिवे घेऊन आलेले होते, कोणी फक्त अशाच वाती आणल्या होत्या. असू द्या, पण काही हरकत नाही, कारण प्रत्येकालाच माहिती नसतं आणि ह्या मोबाईलमुळे युट्यूबमुळे बऱ्याच जणाला भरपूर सेवा माहिती झालेल्या आहेत. तर इथे पहा, मी त्या दिव्याला अक्षदा, धूप म्हणजे धूप दीप सगळं ओवाळलं वगैरे आणि कापूर लावून हा दिवा इतक्या छान पद्धतीने तेवेत ठेवला. फुलं ठेवले होते, गुलाबाच्या पाकळ्या ठेवल्या होत्या, दुर्वाची जुडी आणलेली होती, गंध वगैरे लावला दिव्याला आणि छान पद्धतीने असा दिवा लावला. म्हणजे सांगायचं जास्त माझं कौतुक केल्यासारखं होतं, पण बरेचसे त्या दिव्याकडेच पाहत होते आणि भरपूर कोणी मला कापूर मागत होतं, कोणी मला माचीस मागत होतं, कारण बऱ्याचशा लोकांकडे बरंचसं काही नव्हतं. आणि मलाही म्हटले की तुम्ही एवढं आवर्जून आणलं म्हणजे खूप छान, आमच्याही उपयोगाला आलं. तर असू द्या, आता मला सवय झाली पाच सहा वर्षापासून मी हे करते, नाही तर सुरुवातीला कोणालाच माहिती नसतं. तर पहा, कार्तिक स्वामीच्या मंदिरातून दर्शन झाल्यानंतर मी आम्ही चाललो होतो शिव मंदिरामध्ये. तर इथे पहा, खूप सुंदर हे शिवमंदिर आहे. मी सगळं गडबडीत व्हिडिओ घेतला होता, कारण भरपूर वेळ पण झालता, संध्याकाळ पण होत आलती, घरी जाऊन मला स्वयंपाक वगैरे पण बनवायचा होता.
तसं मी घरातून येता वेळेस वेळेसच तुळशीला देवाला दिवे वगैरे लावले होते आणि मुलांना पण सांगितलं होतं आजूबाजूला थोडेसे लावायचे. तर इथे पहा खूप छान मंदिर आहे हे, तुळशी माता, भरपूर देवदेवता, राधाराणी वगैरे ह्या मंदिरामध्ये आहेत. तर इथे आम्ही शिवमंदिरात आलो. आल्यानंतर मी घरूनच सगळं काही आणलेलं होतं, गंध, अष्टगंध वगैरे, आपले फुलं, धूप वगैरे, दिवा, ते सगळं तयारीनिशीच आलेली होते. त्यामुळे मग इथं आल्यानंतर शिवमंदिरातही दिवे वगैरे लावले आणि इथेही थोडीशी पूजा केली आणि सगळ्या देवदेवतांचं दर्शन झालं, खूप छान वाटलं. इथं आम्ही म्हणजे आमचे हे आणि मी आम्ही दोघं आलेलो होतो. तर कसं दोघांना शूट थोडंसं ते माझं शूट घेत होते म्हणून मग ते काही जास्त दिसले नाही. तर अशा पद्धतीने आम्ही दोघांनाही छान पद्धतीने पूजा केली.
तसं आमचे हे रोज सकाळी शिवमंदिरात जात असतात आणि वेळ जर मिळाला कधी लवकर आले तर प्रदोष काळातही शिवमंदिरामध्ये जात असतात. आणि इथेच गोमाताही खूप छान आहेत. गोमाताची सेवाही आमची पौर्णिमेच्या दिवशी आमच्या हातून घडली, कारण त्यांनाही चारा वगैरे घेतला होता, त्यांनाही चारा वगैरे खाऊ घातलं. पण काय झालं ना, खूप छान व्हिडिओ बनवला होता पण स्टोरेजही फुल झाला आणि तो व्हिडिओ आपोआप डिलीट झाला. तर इथं थोडंसं शूट घेतलं होतं, तर ते गोमाताचं थोडंसं शूट आलेलं आहे. नंतर मग आम्ही निघालो होतो आता परत घरी जाण्यासाठी. म्हणजे खूप कमीत कमी वेळेमध्ये दाखवण्याचं सगळं थोडं थोडं प्रयत्न केला आहे. व्हिडिओ खूप मोठा झाला असता. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तर आता मी आले होते घरी आणि घरी आल्यानंतर मग जे हे मोरपीस आणले होते ते मंदिरामध्ये ठेवले, हळद कुंकू लावला आणि दुसऱ्या दिवशी हे आपल्या दक्षिण भिंतीवर लावायचे असतात. आपल्या घराच्या प्रगतीसाठी, सुख शांततेसाठी आणि मुलांच्या प्रगतीसाठी, भरभराटीसाठी खूप चांगले असतात. कारण आपल्या घराच्या प्रगतीसाठी खूप चांगले असतात. शास्त्रात त्याला खूप सारे महत्त्व दिलेले आहे. तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.